या स्वातंत्र्य महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, प्रतिनिधी, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, आलेले सर्व गावातील तरुण बंधू आणि भगिनींनो, आणि जवळजवळ तीन तासापासून या ठिकाणी बसलेले माझे सर्व चिमुकले मित्र, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम हा अगदी एका तासात होतो, परंतु आपल्या या कर्मभूमीला, आपल्या या भूमीला एक चांगलं महत्व आहे की कुठलाही कार्यक्रम असला की हा चांगल्या प्रकारे होतो आणि आज तो झालेला आहे. आणि हा कार्यक्रम होत असताना गावातील सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, जिप सदस्य, जि जिल्हा परिषद शिक्षण सभापती, आरोग्य सभापती यांचे प्रतिनिधी, गावातील तरुण माझे सर्व मित्र, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, सर्व प्र-, सर्व मंडळी, सर्व क्षेत्रातून माझ्या या काळ्या आईची सेवा करणारे सर्व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, या ठिकाणी सुरूभाऊने या ठिकाणी एक चांगला उपक्रम या ठिकाणी पायंडा पाडला की माझ्या गावातून जर कोणी अधिकारी होत असेल त्याच्या हस्ते ध्वजारोहण करणे आणि विशेष करून एक मनाचा मोठेपणा म्हणून, एक गुरुदक्षिणा म्हणून या ठिकाणी माझे सहकारी मित्र आदरणीय आमचे बापू सो श्री जे डी चव्हाण सर हे सेवानिवृत्त झाले नियत वयोमानानुसार, त्यांचा या ठिकाणी सन्मान गौरव केला, त्यांना ग्रामपंचायत रत्न पुरस्कार दिला. तसंच विशेष करून आपल्या गावाच्या या गावाच्या या मानाच्या धुऱ्यामध्ये अजून एक मोठा तुरा रोवला गेला, ते म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधू पुणे या ठिकाणी सी I S F मध्ये ते पी एस I या पदी काम करत आहात, तर त्यांना देखील राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना या ठिकाणी एक पदक त्या ठिकाणी जाहीर झालं. म्हणजे गावाचा हा मोठेपणा आहे. जरी ते पुणे मुंबई या ठिकाणी ड्युटी करत असतील, परंतु गाव आणि कर्मभूमी मातृभूमीला फार महत्व आहे. त्यांनी देखील गावाच्या या मानाच्या पेचामध्ये या ठिकाणी एक मोठा तुरा रोवला. त्याचप्रमाणे माझे विद्यार्थी दरवर्षी शाळा उघडते जून महिन्यामध्ये एकवीस जूनची वाट पाहतात आणि तो एकवीस जूनचा दिवस म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिवस. त्या योग दिनाच्या दिवशी आपल्या कलमाडीचे सुपुत्र भाऊसाहेब गोकुळ धोंडू पाटील हे देखील माझ्या सर्व पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना लेखन साहित्य पुरवतात आणि त्यांना देखील या ठिकाणी त्यांचा देखील स्फूर्ती होणं आवश्यक आहे. म्हणजे गावातील असंख्य व्यक्ती आहेत, नाही तर बऱ्याच गावांमध्ये चॉकलेटला मारामार असते, परंतु या ठिकाणी कोणी असो मग तो आता असा जो कार्यक्रम असतो, अशा या कार्यक्रमामध्ये मान्यवर जो जो ज्याच्या त्याच्या परीने आमचे काही माजी विद्यार्थी असतात, सोनूभाऊ देखील माजी विद्यार्थी आहे. या ठिकाणी बरीच मंडळी जी आहे नाही त्याने, तर असे अनेक या ठिकाणी मुन्नाभाऊ आहे, बरीच मंडळी उभी आहे या ठिकाणी अनेक आहेत. तर पंकज भाऊ असेल तोही आमच्या विद्यालयाचाच माजी विद्यार्थी आहे, रणजित आहे, बरेच मंडळी या ठिकाणी सगळे जे मित्र उभे आहेत, तरुण मित्र सगळे, ते पण भविष्यामध्ये आज जसं सोनूभाऊ करतो, पंकज भाऊ करतो, जी मंडळी आहे हो हो देतील, ते पण देतील, तोही विषय पुढे आहे. तर असे सर्व टोला मोलाचे सर्व मंडळी, कारण जीवो जीवस्य जीवनम चालू आहे सध्या. तर अशा या म्हणीप्रमाणे आज या ठिकाणी सोनूभाऊने व्यक्त करून दाखवलं की या मुलाला आणि मला, म्हणजे सोनूभाऊला, आणि एका पूर्वीचं वाक्य होतं, छडी लागे छमाछम विद्या ये घमाघम, आणि त्या छडीचा परिपाक म्हणून या ठिकाणी आता सोनूभाऊ बोलला. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत या छडीची किंमत आहे. आणि सोनूभाऊ गुरुजींची छडी इतकी भारी असते, कारण त्या छडीमध्ये एवढी मोठी किमया लपलेली असते आणि ती किमया आज तुम्ही आत्मसात केली खरोखर. आणि विशेष करून सांगतो मी या ठिकाणी मंचावर बसलेले सर्व तोला मोलाच्या सर्व सहकाऱ्यांना देखील मी एक थोडासा एक खेद व्यक्त केला मी माझा, की बऱ्याच ठिकाणी पाहतो की आता आमच्या या ज्या चिमुकल्या आहेत जे पुढे जात आहेत आणि मंडळी मागे राहते जरा. मी बऱ्याचदा सांगतो आपल्याला की आपण कदाचित आपल्यावर भांडे घासल्यानंतर ठेवलेल्या रॅकमध्ये तो उचलण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी तुम्ही अभ्यासाला लागा. हो, कारण काय बऱ्याच ठिकाणी पाहतो आता मुली पुढे जात आहेत. जरी आमच्या विद्यालयामध्ये यावर्षी चौऱ्याण्णव पॉईंट वीसचा पहिला आला, पण एक नंबर मुलगा आहे आणि पुढे पाहता सगळ्या मुलीच आहेत आणि परत पाचव्या नंबरला मुलगा आहे. तसं आम्ही केंद्रात सोडत नाही. आमचं जे वायपूरचं केंद्र आहे एकवीस पंच्याण्णव, आम्ही केंद्राचा गुणानुक्रम मात्र सोडलेला नाही, तो असतोच. तो आता किती काळ टिकतो हे तुमच्यावर आहे, म्हणजे दहावीच्या मुलांवरती आहे, आमच्यावर नाही ते. म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अभ्यास करावा, जेणेकरून गावकरी मित्र जे आहेत, गावातील जे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, हे तुमच्यासाठी फार मोठं योगदान देतात आणि ह्या योगदानाचं परिपाक म्हणून तुम्हाला अभ्यास करणं फार गरजेचं आहे. वेळ खूप झालाय आपल्याला. तर आता परवाच्या दिवशीच आमचा संघ या ठिकाणी जिल्हा लेवलला गेला होता. या ठिकाणी पिंपळादेवी माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय मोहाडी उपनगर, त्या ठिकाणी देखील आमचा संघ उपविजेता ठरला.
म्हणजे आपण अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तरी आपण त्या ठिकाणी उपविजेता ठरलो. म्हणजे असे अनेक बाबी आहेत. एन एम एस मध्ये सिलेक्टेड विद्यार्थी असतात, स्कॉलरशिपला सिलेक्टेड विद्यार्थी असतात, राजर्षी शाहू गुणवत्ता महाराष्ट्र शिष्यवृत्तीला शिष्यवृत्तीला विद्यार्थी सिलेक्टेड असतात. इयत्ता पाचवीचा, मला वाटतं इयत्ता पाचवीचा विद्यार्थी कोणती परीक्षा होती सर ती शिष्यवृत्तीला? बी टी एस परीक्षा. हा हा एकूण सहा विद्यार्थी त्या ठिकाणी ते विद्यार्थी सिलेक्टेड झाले. म्हणजे गुणवत्ता ही आपल्याकडे आहे. बरेच जण पाहतो, काही लोकांचा गैरसमज झालाय आता सध्या की आपले मुलं शहरात शिकली म्हणजे फार हुशार होतात. हा, त्या सर्व विद्यार्थ्यांचा धुळ्याला डायस या ठिकाणी मोठा सत्कार झाला. म्हणजे असं नाही, गुणवत्ता ही ग्रामीण भागांसाठी सुद्धा फार महत्वाची आहे आणि ग्रामीण भागाचे विद्यार्थी पुढे गेलेले आहेत. म्हणून माझे सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना.